కాబట్టి ఫ్రెండ్స్ నా వెంత చూడచ్చు చాలా వర్షం పడుతుంది ఫ్రెండ్స్ ఫ్రెండ్స్ అందరికీ నమస్కారం అందరూ ఎలా ఉన్నారు కాబట్టి ఫ్రెండ్స్ ఈ రోజు మనం మార్కెట్ కి వెళ్ళినప్పుడు వాడే ఐదు ముఖ్యమైన పదాలను తెలుగులో ఎలా చెప్పాలో నేర్చుకుందాం కాబట్టి ఫ్రెండ్స్ మీకు వీడియో నచ్చితే వీడియో లైక్ చేయండి మరియు ఛానల్ ని సబ్స్క్రైబ్ చేసుకోండి సార్ నమస్కారం మిత్రాను ఆకాశ రియల్ వరల్డ్ మా సర్వంత స్వాగత तर मित्रांनो आज आपण शिकूया की मार्केटमध्ये गेल्यावर पाच मुख्य शब्द जे आपण बोलत असतो त्यांना तेलुगूमध्ये कसं बोलायचं तर मित्रांनो जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मराठी भाषेमधून तेलुगू भाषा बोलायला आणि समजायला शिका तर चला मित्रांनो व्हिडिओ पाहूया तर मित्रांनो आपण मार्केटमध्ये गेल्यावर म्हणत असतो की कि किती मित्रांनो किती याला तेलुगूमध्ये म्हणतात एंता एंता म्हणजे किती पण मित्रांनो आपल्याला कोणाला म्हणायचं आहे की हे किती हे किती तर मित्रांनो हे किती या शब्दाला तेलुगूमध्ये म्हणतात इदी एंता इदी एंता मित्रांनो इदी म्हणजे हे आणि एंता म्हणजे किती आणि मित्रांनो तुम्हाला थोडी किंमत कमी करून घ्यायचं असणार किंवा थोडी किंमत कमी पाहिजे असणार त्यावेळेस मित्रांनो चंडी हा शब्द वापरतात चंडी मध्ये कमी जसं आपल्याला तुम्हाला म्हणायचं आहे मित्रांनो चंडी तगिनचंडी तग्गिन चंडी म्हणजे थोडं कमी करा किंवा थोडं किंमत कमी करायला तेलुगूमध्ये म्हणतात कोणचम तग्गिन चंडी म्हणजे थोडं कमी करा इदी म्हणजे हे किती आणि कोंचन तग्गिन चंडी म्हणजे थोडा कमी करा कोण तग्गिन चंडी तर मित्रांनो तुम्हाला म्हणायचं आहे हे द्याल का मित्रांनो हे द्याल का याला तेलुगू मध्ये म्हणतात इदी इस्तारा इदी इस्तारा म्हणजे हे द्याल का मित्रांनो इदी म्हणजे हे आणि इस्तारा म्हणजे द्याल का याला पूर्ण वाक्यात म्हणतात मित्रांनो इदी इस्तारा म्हणजे हे द्याल का जर तो दुकानदार जर तुम्हाला ते द्यायचं असणार तर तो म्हणणार अवनू म्हणजे हो अवनू म्हणजे हो आणि जर त्याला द्यायचं नसणार तर तो म्हणणार कादू किंवा लेदी मग याचा अर्थ होते कादू किंवा लेदी याचा अर्थ होते नाही आणि अवनू म्हणजे हो आणि इदी इश्तारा म्हणजे हे द्याल का आणि मित्रांनो हे सर्व घेतल्यावर तुम्हाला दुकानदाराला म्हणायचं आहे की धन्यवाद किंवा थँक्स याला मध्ये म्हणतात धन्यवाद आले खूप खूप धन्यवाद याला मध्ये म्हणतात చాలా ధన్యవాదాలు ధన్యవాదాలు కాబట్టి ఫ్రెండ్స్ నా వెంట చూడచ్చు చాలా వర్షం పడుతుంది ఫ్రెండ్స్ ఫ్రెండ్స్ మీకు వీడియో నచ్చితే వీడియో లైక్ చేయండి మరి ఛానల్ ని సబ్స్క్రైబ్ చేసుకోండి ఫ్రెండ్స్ మీ ఊర్లో ఇప్పుడు వాతావరణం ఎలా ఉంది నాకు కమెంట్స్ రూపంలో తప్పకుండా చెప్పండి ఫ్రెండ్స్ म्हणजे माझ्या मागे बघा मित्रांनो खूप पाऊस येत आहे आणि तुमच्या కావాలే मी ఊర్లో లేదా మీ పట్టణంలో వాతావరణం ఎలా ఉంది నాకు కమెంట్ రూపంలో చెప్పండి म्हणजे तुमच्या गावामध्ये किंवा तुमच्या शहरामध्ये आता वातावरण कसं आहे किंवा पाणी येत आहे का हे मला कमेंट मध्ये नक्की सांगा तर मित्रांनो आज आपण शिकलो हे पाच शब्द तुम्ही मला कमेंट मध्ये नक्की लिहून सांगा आणि तुम्हाला तेलुगी शिकायला मजा येत आहे का हे सुद्धा मला नक्की सांगा आणि समोर तुम्हाला तेलगी मध्ये काय शिकायचं आहे हे सुद्धा मला कमेंट मध्ये नक्की सांगा सरे फ्रेंड्स आहे फक्त व्हिडिओला मल्ली कलुद्वून